आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त त्यांना देशभरात अभिवादन. निरंतर प्रयत्न करूनच आपण स्वच्छ भारताचं उद्दिष्ट पूर्ण करू शकतो, स्वच्छता ही सेवा अभियानाच्या दशकपूर्तीनिमित्त पंतप्रधान मोदी यांचं प्रतिपादन. राष्ट्रीय महामार्गाच्या बांधणीच्या सामग्रीमध्ये ऐंशी लाख टन विलगीकृत कचऱ्याचा वापर केल्यानं स्वच्छता अभियानाला हातभार लागल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नागपुरात प्रतिपादन. आणि पंतप्रधानांच्या हस्ते झारखंडमधील हजारीबाग इथं सुमारे पाचशे पन्नास जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार आदिवासी गावांना लाभ देण्यासाठी धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानाचा प्रारंभ. आता सविस्तर बातम्या. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि देशाचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त देश आज त्यांना आदरांजली वाहत आहे. महात्मा गांधी यांची आज एकशे पंचावन्नवी जयंती असून त्यानिमित्त देशासह परदेशातही विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि केंद्रीय मंत्र्यांनी नवी दिल्लीतल्या महात्मा गांधींच्या राजघाट इथल्या समाधीस्थळी पुष्पांजली अर्पण केली. त्यानंतर त्यांनी माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या एकशे वीसव्या जयंतीनिमित्त विजयघाट इथल्या समाधीवर आदरांजली अर्पण केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गांधी जयंतीनिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. सर्व नागरिकांनी सत्य, अहिंसा, प्रेम आणि सचोटी ही मूल्य आत्मसात करून महात्मा गांधींच्या स्वप्नातला भारत प्रत्यक्षात साकारण्याचा तसंच देश आणि समाजाच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्न करण्याचा संकल्प करूया, असं आवाहन राष्ट्रपतींनी केलं आहे. सत्य, सद्भावना आणि समानता या मूल्यांचा अंगीकार करणाऱ्या महात्मा गांधींच्या आदर्शामुळे देशाला कायम प्रेरणा मिळत राहील, असं पंतप्रधानांनी म्हटलं असून लाल बहादूर शास्त्री यांनी आपलं आयुष्य शेतकरी, सैनिक आणि देशाभिमानासाठी समर्पित केलं असं म्हटलं आहे. महात्मा गांधी जयंतीनिमित्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आज वर्धा जवळील सेवाग्राम इथल्या महात्मा गांधींच्या आश्रमाला भेट दिली. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यासह राज्यपालांनी बापू कोटी, बा कुटी, गांधी दप्तर, पागल दौड आदी निवास आणि इतर कुटींना भेट दिली, तसंच उपस्थितांशी संवाद साधला. यावेळी राज्यपालांनी वर्धा इथल्या गांधी चौकातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यालाही अभिवादन केलं. निरंतर प्रयत्न करूनच आपण स्वच्छ भारताचं उद्दिष्ट पूर्ण करू शकतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. स्वच्छता ही सेवा अभियानाच्या दशकपूर्तीनिमित्त आज नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. गेल्या दहा वर्षात स्वच्छता अभियानात सहभागी झालेले, पुढाकार घेतलेले नेते, नागरिक, धार्मिक तसंच स्वयंसेवी संस्था, खेळाडू, सिने अभिनेते आणि माध्यमांचेही त्यांनी आभार मानलेत. International Food Policy Research Institute, Washington, University of California आणि ओहियो स्टेट युनिव्हर्सिटीच्या शास्त्रज्ञांनी संयुक्तपणे केलेल्या एका प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये नुकत्याच झालेल्या अभ्यासाचा दाखला देत मोदी यांनी स्वच्छ भारत मिशनमुळे दरवर्षी हजारो मुलांना कसं वाचवलं जात आहे याबद्दल सांगितलं.
कि स्वच्छ भारत मिशन हर वर्ष साठ से सत्तर हजार बच्चों का जीवन बच रहा है। सफाई करके, कूड़ा कचरा हटाकर, गंदगी मिटाकर साठ सत्तर हजार बच्चों की जिंदगी बचा पाए, इससे बड़ा परमात्मा का आशीर्वाद क्या हो। डब्ल्यू एच ओ के मुताबिक दो हज़ार चौदह और दो हज़ार उन्नीस के बीच तीन लाख जीवन बचे हैं जो डायरिया के कारण हम खो देते थे।
यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते नऊ हजार सहाशे कोटी रुपये किमतीच्या स्वच्छतेशी संबंधित अनेक योजनांचं उद्घाटन आणि पायाभरणी करण्यात आली. यात अमृत प्रकल्प, स्वच्छ गंगा राष्ट्रीय अभियान आणि गोबरधन योजनेअंतर्गत पंधरा बायोगॅस प्रकल्पांचा समावेश आहे. यावेळी अमृत दोन योजनेअंतर्गत सातारा पालिकेच्या स्वयंचलित पाणीपुरवठा प्रकल्पाचं तसंच नळजोडण्यांना अद्ययावत मीटर बसवण्याच्या कामाचं मोदी यांनी दूरस्थ पद्धतीनं उद्घाटन केलं. स्वच्छता ही प्रत्येकाची जबाबदारी असून यासाठी प्रत्येकानं कार्यरत राहणं गरजेचं आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. या योजना स्वच्छ भारत मिशनला नव्या उंचीवर घेऊन जातील असा विश्वास पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला. देशातल्या चौदा पूरग्रस्त राज्यांना केंद्र सरकारनं पाच हजार आठशे पन्नास कोटी रुपयांहून अधिक निधी जारी केला आहे. यात महाराष्ट्राला एक हजार चारशे ब्याण्णव कोटी, आंध्र प्रदेशला एक हजार कोटी, गुजरातला सहाशे कोटी आणि तेलंगणाला चारशे सतरा कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. महाराष्ट्राला मिळालेल्या निधीबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की महाराष्ट्रानं केंद्र सरकारकडं काही मागितलं की ते लगेचच मिळतं, याचा पुन्हा प्रत्यय आला आहे. मुख्यमंत्री गृहमंत्री अमित शाह यांनी राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक हजार चारशे ब्याण्णव कोटींचं पॅकेज जाहीर केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांचा उल्लेख नेहमीच अन्नदाता असा करतात. नैसर्गिक आपत्तीच्या काळात विशेष मदत जाहीर करून त्यांनी आपण कोणत्याही संकटात शेतकऱ्यांच्या आणि राज्याच्या पाठीशी आहोत हे दाखवून दिलं आहे. देशात इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला अधिकाधिक चालना मिळत असून सप्टेंबर महिन्यात इलेक्ट्रिक वाहनांची नोंदणी एक लाख एकोणसाठ हजाराच्या वर पोहोचली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी तेवीस टक्क्यांची नोंदणी वाढल्याचं केंद्र सरकारच्या आकडेवारीत म्हटलं आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहामाहीत इलेक्ट्रिक वाहनांची संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेत वीस टक्क्यांनी वाढली असून सर्व प्रकारच्या इलेक्ट्रिक वाहनांची नोंदणी आठ लाख त्र्याण्णव हजार इतकी झाली आहे. याच अनुषंगानं काल नवी दिल्लीत पंतप्रधान ई ड्राईव्ह योजनेचा प्रारंभ करण्यात आला. देशभरात इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला गती देणं आणि चार्जिंगसाठी सर्वत्र आवश्यक पायाभूत सुविधा स्थापन करून स्वच्छ तसंच शाश्वत वाहतुकीला प्रोत्साहन देणं हे या योजनेचं उद्दिष्ट आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं दिल्ली मुंबई, ढोलेरा अहमदाबाद तसंच इतर राष्ट्रीय महामार्गांच्या बांधणीसाठीच्या सामग्रीमध्ये विलगीकृत कचऱ्याचा कंत्राटदाराद्वारे रस्ते बांधणीत वापर करण्यात येत असल्यानं आतापर्यंत ऐंशी लाख टन कचऱ्याचा निचरा झाला आहे. त्यामुळं कचऱ्याची विल्हेवाट लागून स्वच्छता अभियानाला हातभार लागत असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपूरमध्ये केलं.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज नागपूर मनपाद्वारे वारसास्थळ असलेल्या कस्तुरचंद पार्क इथं आयोजित श्रमदान कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमादरम्यान त्यांनी conversion of waste to wealth या संकल्पनेवर भर देताना सांगितलं.
स्वच्छता अभियान, इसमें जल प्रदूषण, वायु प्रदूषण, ध्वनि प्रदूषण से अगर मुक्ति मिले तो हमारे साठ सत्तर परसेंट लोगों को डॉक्टर के पास जाकर दवाई लेने की आवश्यकता नहीं. शुद्ध पानी, शुद्ध हवा और उसके साथ पेस्टिसाइड और फर्टिलाइजर को न यूज करते हुए किया हुआ हमारा अनाज, सब्जियां हमारा जीवन बदल सकता है. और इसीलिए गांधी जी ने स्वच्छता अभियान हमको दिया. मोदी जी ने इसको बहुत अच्छी तरीके से शुरुआत की है. अब लोगों का रिस्पांस बहुत अच्छा मिल रहा है और हमारी महानगर पालिका में इसमें अच्छा काम हुआ है. हम टॉयलेट का पानी बेचकर तीन सौ करोड़ साल के कमा रहे हैं. अभी नीदरलैंड की टेक्नोलॉजी लाकर हमारा यहाँ लगभग काम शुरू हो गया. छह महीने में अट्ठाईस टन बायो सी एन जी तैयार हो. जो प्लास्टिक है उसको आज रिसाइकलिंग के लिए महिला बचत गट के द्वारा लेकर हम दे रहे हैं. एक प्रकार से conversion of waste to wealth, ये भी बात यशस्वी रूप से महापालिका की तरफ से हो रही है.
केंद्र सरकारच्या स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत आज नागपुरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. वेस्टर्न कोलफिल्ड्स लिमिटेडच्या मुख्यालयात वॉकथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. याशिवाय परमाणू ऊर्जा विभाग, परमाणू खनिज अन्वेषण आणि संशोधन संचालनालयातर्फे ही सिव्हिल लाईन्स इथं वॉकथॉनचं आयोजन करण्यात आलं. यावेळी अधिकारी कर्मचारी यांनी हातात जनजागृतीचे फलक घेत नागरिकांना स्वच्छता उपक्रमात सहभागी होण्याचं आवाहन करून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना अभिवादन केलं. महापालिकेतर्फे संपूर्ण शहरात तब्बल तीन हजार कर्मचाऱ्यांना सहभागानं स्वच्छतेचं कार्य केलं जात आहे. आज नागपूर आकाशवाणी कार्यालय तसंच विभागीय आयुक्त कार्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली. दरवर्षी गांधी जयंतीपासून सुरू होणाऱ्या लॉयन्स क्लबच्या सेवा सप्ताहाला यंदाही नागपुरात शांतता रॅलीनं प्रारंभ झाला. लॉयन्स क्लब ऑफ नागपूरच्या वतीनं तयार करण्यात आलेले ई वेस्ट वाहन हे या रॅलीचं मुख्य आकर्षण ठरलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज झारखंडमधील हजारीबाग इथं त्र्याऐंशी हजार तीनशे कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या विविध प्रकल्पांची पायाभरणी, लोकार्पण आणि उद्घाटन केलं. या प्रकल्पांमध्ये एकूण एकोणऐंशी हजार एकशे पन्नास कोटी रुपयांच्या खर्चासह धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान आणि पंतप्रधान जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अर्थात पीएम जनमन अंतर्गत अनेक प्रकल्पांचा समावेश आहे. हजारीबाग इथल्या विनोबा भावे विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये आयोजित कार्यक्रमात पंतप्रधानांनी चाळीस एकलव्य शाळांचं उद्घाटन आणि पंचवीस एकलव्य शाळांची पायाभरणीही केली. या महत्वाकांक्षी योजनांचा शुभारंभ केल्यानंतर पाच कोटीहून अधिक आदिवासी लोकांना या योजनांचा लाभ मिळणार असल्याचं पंतप्रधान म्हणाले. धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान हा एक महत्वाचा उपक्रम आहे, ज्यात सुमारे ऐंशी हजार कोटी रुपये खर्चून सुमारे पाचशे पन्नास जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार आदिवासी बहुल गावांचा विकास केला जाणार असल्याचं सांगून या योजनेचा उद्देश आदिवासी खेड्यांमध्ये सर्वांगीण विकासाला चालना देणं, या क्षेत्राच्या सामाजिक आर्थिक परिदृश्यात परिवर्तनात्मक बदल घडवून आणणं असल्याचंही मोदी यांनी यावेळी स्पष्ट केलं.
हवामान. नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवलेल्या आंदोलन अंदाजानुसार आज नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्याच्या तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून संपूर्ण पश्चिम विदर्भात आज अशाच पर्जन्यमानाची शक्यता आहे. पाच ऑक्टोबरनंतर मात्र पूर्ण विदर्भात वादळी पर्जन्यमान राहू शकतं. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त त्यांना देशभरात अभिवादन. आणि निरंतर प्रयत्न करूनच आपण स्वच्छ भारताचं उद्दिष्ट पूर्ण करू शकतो, स्वच्छता ही सेवा अभियानाच्या दशकपूर्तीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.